श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, लवकरच पितृपक्ष संपणार आहे आणि नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा नवरात्रीच्या अगोदरच्या दिवशी जी अमावस्या तिथी येते त्या तिथीला करण्याचा उपाय सांगणार आहे की ज्या उपायामुळे तुमचे जे काही पितृदोष असतील, कितीही प्रखर पितृदोष असतील, तुमचे पितृ जर तुमच्यावरती नाराज असतील आणि त्यामुळे तुमची जर काही कामे होत नसतील तर मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही त्या दिवशी त्या रात्री जर केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल. तुम्हाला जे काही पितृदोष लागलेले असतील ते पितृदोषसुद्धा नष्ट होतील आणि माता लक्ष्मीचे आशीर्वादसुद्धा प्राप्त होणार आहेत. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून तर भाद्रपद अमावस्येपर्यंतचा जो काळ आहे तो आपण पितृपंधरवाडा म्हणून साजरा करत असतो. यालाच आपण पितृपक्ष म्हणतो. आता पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी त्यासाठी या काळामध्ये प्रत्येक कुटुंबातील मृत व्यक्तींचं स्मरण करून त्यांच्या नावाने श्राद्ध आणि पूजा आपण करत असतो. आता आपल्याही बऱ्याच जणांच्या घरामध्ये पितृ झाले असतील, म्हणजे जे आपले पूर्वज आहेत ते ज्या तिथीला गेले त्या तिथीला आपण त्यांना घास दाखवतो किंवा यालाच आपण पितृसुद्धा म्हणतो. तर हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला खूप महत्त्व आहे. यंदाचा पितृपक्ष जो आहे तो 2 ऑक्टोबरपर्यंत आहे, म्हणजे 2 ऑक्टोबरच्या दिवशी पितृ अमावस्या आहे आणि याच दिवशी तुम्हाला हा अत्यंत प्रभावी असा उपायसुद्धा करायचा आहे. आता पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वज जे आहेत ते धर्तीवरती आलेले असतात. या काळामध्ये आपण तर्पण पिंडदान केलं तर त्यांच्या आत्म्यास शांती मिळते आणि त्यांची पितृलोकातून सुटकासुद्धा होते. म्हणजे ज्या व्यक्तींच्या आत्म्याला शांती मिळत नाही तर ते व्यक्ती किंवा जे व्यक्ती ज्यांचा जीव बाहेर खाली अडकलेला असतो, आपल्या लोकांमध्ये अडकलेला असतो किंवा मग त्यांच्या काहीतरी इच्छा जर अपूर्ण राहिलेल्या असतील तर अशावेळी त्या व्यक्तीचा आत्मा जो आहे तो पितृलोकामध्येच राहतो, त्याला शांती मिळत नाही किंवा मग त्याला मुक्ती मिळत नाही. आणि म्हणून आपण पितृपक्षामध्ये हे पितरांचं जेवण म्हणा किंवा मग पितरांना घास दाखवणं म्हणा किंवा मग पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी उपाय म्हणा आपण करत असतो. तर आता बघा, त्यांना सद्गती प्राप्त व्हावी म्हणून आपण जो पितृपक्षातला शेवटचा दिवस आहे त्या दिवशीसुद्धा उपाय करू शकतो. बरेच जणांचं काय होतं की पितृपक्षामध्ये सेवा करता येत नाही, सूतक येतं, मासिक धर्म येतो किंवा मग जे आपले पित्र असतात तेच घालता येत नाही बऱ्याच जणींना, कारण सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम्स असतील तर मग ते शक्य होत नाही. पण ज्यांचे ज्यांचे पित्र घालायचे राहिलेले आहे, पित्रांना घास दाखवायचा राहिलेला आहे, त्यांनी सर्व पितृ अमावस्येला तो दाखवायचाच आहे. पण ज्यांनी दाखवलेला आहे ऑलरेडी तर त्यांनीसुद्धा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पित्रांसाठी पुरी असेल आणि त्याचबरोबर खीर असेल किंवा मग अजून जे उडदाचे वडे म्हणतो, तर या थोड्या गोष्टी ज्या आहेत तसा स्वयंपाक बनवून पितरांसाठी नैवेद्य जो आहे तो सर्वपित्री अमावस्येला सुद्धा ठेवायचा आहे. याचं कारण काय की जर तुमच्याकडून यदा कदाचित जर कोणतीही तिथी चुकलेली असेल किंवा आपण जेव्हा पित्र घातले त्यावेळी आपले पित्र तर त्या दिवशी तर येतातच येतात, पण तरीसुद्धा जेव्हा आपण पितरांना निरोप देत असतो, शेवटचा दिवस असतो, तर त्या दिवशी जर त्यांना ते अन्न आपण दिलं, तो नैवेद्य आपण दाखवला तर त्यांच्या आत्म्यास शांती मिळते, ते कुठेतरी खुश होतात आणि जाता जाता ते खुश होऊन गेले की मग त्यांना मुक्ती मिळते असं सुद्धा म्हणतात. म्हणून आपण या दिवशीसुद्धा छोटासा नैवेद्य जो आहे तो आपल्या घरामध्ये बनवायचा आहे, तो पितरांना थोडासा दाखवायचा आहे. असं नाही की आपण पितरांच्या वेळी जसं जेवण घातलं होतं मोठं तसं नाही, पण आपल्या घरामध्ये फक्त नैवेद्य करून तो पितरांना किंवा मग कावळ्याला घास म्हणून आपण द्यायचा आहे. ही एक गोष्ट जी आहे ती महत्त्वपूर्ण आहे आणि ती प्रत्येकाने करायची आहे. आता ही पितृपक्षातली अमावस्या आहे, म्हणजे पितृदोष दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी अमावस्या. पितृदोष लागलेले असतील तर या दिवशी खूप सारे उपाय करता येऊ शकतात. तर त्याच्यामध्येच कावळ्याला तुम्ही दही भात दाखवू शकता किंवा अजून तुम्ही एखाद्या नदीतीरी जाऊन संध्याकाळच्या वेळी एखाद्या नदीतीरी जाऊन 5 लाल फुलं आणि 5 दिवे जे आहेत ते दिवे प्रज्वलित करायचे. 5 दिवे आपल्याला एक पात्र जे आहे ते तिथे दिलं जातं आणि एखाद्या तीर्थक्षेत्री जे नदी असते तर तिथे आपल्याला जायचं आहे. आपल्याला जर पितृदोष लागलेले असतील तर या दिवशी दीपदानसुद्धा केलं जातं. तर काय करायचं आहे, नदीतीरी आपल्याला 5 लाल रंगाची फुलं म्हणजे गुलाबाची किंवा सुवासिक फुलं जी आहे ती घ्यायची आहे, कारण पितरांना ती अतिशय प्रिय आहे. 5 दिवे घ्यायचे आहे आणि हे वेगवेगळ्या द्रोणमध्ये ठेवून ह्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे एक दिवा आणि लाल फूल असं आपल्याला त्या नदीमध्ये प्रवाहित करायचं आहे पितरांचं स्मरण करत करत. जर तुमच्या आयुष्यामध्ये पितृदोष असतील किंवा काहीही तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स येत असतील, कोणती कामं होत नसतील, घरामध्ये लग्न जमत नसेल, संततीप्राप्ती होत नसेल, लग्न जमलं तर घटस्फोट वगैरे होत असतील, ॲक्सिडेंट होत असतील घरामध्ये किंवा कोणत्याही कामात यश मिळत नसेल, नोकरी मिळत नसेल, तर असे जर प्रॉब्लेम्स असतील तर हे काम जे आहे तुम्ही ते नक्की करा पितृ अमावस्येच्या दिवशी म्हणजे 2 ऑक्टोबर रोजी आपल्याला हे करायचंच आहे जर तुम्हाला शक्य असेल तर. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपल्याला दक्षिण दिशेला रात्रीच्या वेळी दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला दक्षिण दिशेलाच त्याची वात करायची आहे. आणि बघा, हा दिवा जर तुम्ही कणकेचा बनवला तर चौमुखी दिवासुद्धा तुम्ही बनवून तो प्रज्वलित करू शकता किंवा मग आपला जो दिवा असतो नॉर्मल तर तो दिवासुद्धा तुम्ही प्रज्वलित करू शकता. आपलं जिथे स्वयंपाकघर असतं तर जिथे आपण स्वयंपाक बनवतो आणि जिथे आपला पाण्याचा साठा असतो, मेन म्हणजे आपण जिथे पाणी ठेवतो तर तिथे सुद्धा एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आपल्या मेन डोरवर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे, ह्या चुकू नका, विसरू नका, कारण हा जो दिवस आहे तर तो माता लक्ष्मीचं आगमनसुद्धा दुसऱ्या दिवशी होणार असतं आणि हा जो दिवस आहे तो पितरांना जाता जाता त्यांना आनंदीसुद्धा आपल्याला करायचं असतं. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहे. आता संध्याकाळी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि या तांदळावरती म्हणजे वाटीभर तांदूळ घ्या साधारणतः आणि या तांदळावरती आपल्याला 2-3 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. हा जो तांदूळ आहे म्हणजे तो जास्त प्रमाणामध्ये घ्यायचा, वाटीभर तरी घ्यायचा, त्याच्यामध्ये कापराच्या वड्या ठेवायच्या. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. आणि आपला जो मुख्य द्वार असतो तर मुख्य द्वाराच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला हा कापूर जो आहे तो पितरांचं स्मरण करत करत, आपले जे कोणी पूर्वज आहे त्यांचं स्मरण करत करत हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा जळून द्या, आपल्या घरामध्ये त्याचा धूर होऊ द्या. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला हे जे तांदूळ आहेत तर बघा दुसऱ्या दिवशी उठले की घटस्थापना असणार आहे, तर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण जे तांदूळ तिथे ठेवलेले होते तर हे तांदूळ जे आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली जिथे पक्षी वगैरे येतात तर त्या झाडाखाली आपल्याला हे तांदूळ ठेवून यायचे आहे. हे पितरांसाठी एक भोजन बनतं, त्याचबरोबर माता लक्ष्मीचे आशीर्वादसुद्धा ह्या उपायाने आपल्याला मिळतात. आणि त्याचबरोबर पितृदोष जर असतील, कितीही कठीण पितृदोष असू द्या, पण तुम्ही जर असं पितरांचं स्मरण करत करत जर तो कापूर प्रज्वलित केला तर तुमचे पितृदोष नाहीसे होतात. आपले पित्र आपल्याला जे काही त्रास देत असतात किंवा त्यांच्या बाधेमुळे किंवा त्यांच्या काही गोष्टींमुळे आपल्याला जो काही त्रास होत असतो, आपली काही कामं होत नाही आहेत, तर अशा वेळी आपल्याला काय होतं की याचा खूप फायदा होतो. असा जर तुम्ही कापूर जो नवरात्री उत्सवाच्या आदल्या दिवशी अमावास्या येते त्या तिथीला जर असा कापूर तुम्ही जाळला आणि ते तांदूळ जर तुम्ही पक्ष्यांना खायला दिले तर नक्कीच तुमचे पितृदोष 100% दूर होतात, असं शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे आणि हे 100% खरं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक महिलेने हा उपाय जो आहे तो करायचा म्हणजे करायचाच आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.